नमस्कार मित्रांनो, Rohan technical Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे नवीन अपडेट आलेलं आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. त्यानुसार त्या लाभार्थ्यांसाठी तसेच नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी आणि PM किसान योजनेचे लाभार्थ्यांसाठी GR निर्माण करण्यात आलेला आहे. PM किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचे दोन्ही मिळून एकत्रित हप्ते येणार आहे. 5000 रुपये राज्यातील पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. 5000 रुपये कधी देणार आहेत राज्यातील शेतकऱ्यांसाठी तारीख बघूया आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्रित जमा होण्यासाठी कोणते काम करावे लागणार आहे, हे 5000 रुपये शेतकऱ्यांच्या कधी बँकेमध्ये जमा होणार आहे, चला तर बघूया. शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे आणि त्यामध्ये सांगितलेले आहे, राज्यातील शेतकऱ्यांसाठी दरवर्षी 15,000 रुपये मिळणार आहे. केंद्र सरकारने 2019 साली PM किसान सन्मान निधी योजना सुरुवात केली होती. या योजनेमध्ये दरवर्षाला 6,000 रुपये मिळत होते आणि सरकारने नमो शेतकरी योजनेमधून वर्षाला 6,000 रुपये लागू करण्यात आलेले आहे आणि हे हप्ते दर महिन्याला मिळत होते आणि सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी नमुनेमध्ये 6,000च्या जागी 9,000 रुपये देण्याची शक्यता आहे. आणि PM किसानचा 2,000 रुपये प्रति हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 3,000 रुपये हप्ता असे मिळून महिन्याला सर्व शेतकऱ्यांना 5,000 रुपये मिळणार आहेत. आणि PM किसान योजनेचे 19वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता एकत्रित येणार आहे, याची तारीख फिक्स झालेली आहे. आणि हे हप्ते एकत्रित येण्यासाठी कोणते काम करावे लागणार आहे? शेतकऱ्यांची सर्व कामे KYC करणे, बँक अकाउंटशी आधार लिंक करणे हे काम झालेले असाय पाहिजे, तरी तुम्हाला एकत्रित हप्ता येण्याची शक्यता आहे. सर्व शेतकरी PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा कधी एकत्रित हप्ता येईल अशा आशेने बसले आहेत आणि तितक्याच आनंदाने पण बसलेले आहेत. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा.